आज या ठिकाणी खुलताबाद तालुक्यात <clears throat> केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार, प्रसिद्धी आणि लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी अ, शासनाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे खुलताबाद तालुक्यात तेरा तारखेपासून म्हणजे आजपासून संपूर्ण ग्रामपंचायतीला प्रतिदिवशी दोन ग्रामपंचायत याप्रमाणे अ, विकसित भारत संकल्प यात्रा हा रथ अ, जाणार आहे. आणि आज सराई भटजी, उद्या गदाना सुलतानपूर असं द- दहा दिवसाचा पहिला टप्पा आहे. पहिल्या दहा दिवसामध्ये वीस ग्रामपंचायती, पुन्हा त्यानंतर मध्यम <clears throat> अ, फुलंब्री तालुक्यात अ, हा रथ जाणार आहे. त्यानंतर तेरा जानेवारी ते बावीस जानेवारी पुन्हा दुसरा टप्पा आपल्या तालुक्यात आहे. या ठिकाणी संपूर्ण विभाग शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी सर्व विभाग त्या ठिकाणी येऊन माहिती देणार. त्यानंतर जे काही प्रत्यक्ष लाभ देण्याचे, अ, वैयक्तिक लाभाच्या अ, ज्या काही योजना आहेत त्या ठिकाणी जागेवरच त्यांना अ, सगळ्या योजनांचा लाभ दिले जाणार. आणि अ, ज्या योजना अ, मंजुरी करणं आवश्यक आहे त्याच्यासाठी अ, आपण त्या ठिकाणी अर्ज वगैरे घेणार आहोत. सर्व विभाग यामध्ये समाविष्ट आहेत. अ, या न- कार्यक्रमाच्या आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून आपण रथाचं पूजन केलेलं आहे. या प्रसंगी सर्व तालुक्यातील अ, अधिकारी उपस्थित आहे. सर्वांचं मी पंचायत समितीच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. यानंतर माननीय तहसीलदार साहेब अ, याबाबत अ, मार्गदर्शन करतील.
नमस्कार. विकसित भारत संकल्प यात्रा ही आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाच्या अधीन राहून हा उपक्रम महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय राबवला जात आहे. केंद्र व राज्य केंद्राच्या मार्गदर्शक सूचनेनुसार भारत देशात व्यापक स्वरूपात हा उपक्रम राबवत आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये जे काही तीनशे शहात्तर तालुके व छत्तीस जिल्हे आमचे आहेत, तर मी गटविकास अधिकारी, पंचायत समिती खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, मी नम्रपणे आपणाला सांगू इच्छितो की आज या ठिकाणी पूर्वनियोजन केल्याप्रमाणे तहसील कार्यालयामध्ये मान्यवर गायकवाड साहेब, तहसीलदार साहेब, तालुक्या जिल्हा स्तरीय प्रतिनिधी अधिकारी यांच्या समवेत केले. याचे प्रमुख उद्दिष्ट असे आहे की जे लाभपात्र लाभार्थी आहेत आणि लाभापासून वंचित आहेत, तर या प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये ते लाभार्थी आपल्याला लाभपात्र करून व प्रचार प्रसिद्धी करायची आहे. नंबर एक. नंबर दोन, ज्या लाभपात्र लाभार्थी, उदाहरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना असेल, बचत गट असेल किंवा तहसीलमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजना असतील, तर या माध्यमातून ज्या सक्सेस स्टोरी आहेत, यशोगाथा आहेत, अशाची देखील आपल्याला ऑडिओ व्हिडिओ क्लिप करून ती प्रसारित करायची आहे. तिसरं माध्यम असं आहे की ग्राव गाव पातळीवर वंचित लाभार्थी असतील आणि या प्रचार यात्रेमध्ये जर ते समाविष्ट झालेले असतील आणि त्यांनी जर नमूद केलेलं असेल की या योजनेमध्ये आम्हाला समाविष्ट करा, तर माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली परवाच्या बैठकीत आम्ही नियोजन केलेलं आहे की गाव पातळीवर सर्व तालुकास्तरीय एच ओ डी विभाग प्रमुख जमून त्या संबंधित यंत्रणेला आपण ती योजना कशी पोहोचवायची या याचं मार्गदर्शन करायचं आहे. नंबर तीन, मी पंचायत समितीचा गटविकास अधिकारी या नात्यानं सांगू इच्छितो की विविध विकास योजना ज्या आहेत, आयुष्यमान भारत कार्ड असेल, विविध विकास योजना असतील, घरकुल असेल किंवा इतर योजना असतील, तर या माध्यमातून प्रचार प्रसिद्धीचं नियोजन आम्ही पंचायत समितीच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वरूप कंकाळ, तहसीलदार खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत खुलताबाद तालुक्यातील विकसित भारत रथयात्रा जी आहे त्याचं आज उद्घाटन या ठिकाणी तालुका स्तरावरील सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे. आपल्याला बी डी ओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच आपण संपूर्ण योजना ज्या आहेत, संप सर्व विभागांच्या, केंद्र शासनाच्या असू दे किंवा राज्य शासनाच्या योजना असतील, या योजनांचा लाभ हा प्रत्येक गाव पातळीवर हा विकास रथ जाऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी केंद्राच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, त्यांची माहिती सांगितली जाणार आहे व त्या नागरिकांना त्याच ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. आणि या प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी तालुका स्तरावरील सर्व अधिकारी असतील किंवा त्यांच्या विभागातील अधीनस्थ कर्मचारी असतील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि उपस्थित राहून त्यांना लाभ देणार आहेत. त्यामुळं खुलताबाद तालुक्यातील सर्व नागरिक असतील, जनता असेल, त्यांना माझं आव्हान राहील की आपण या योजनांचा त्या ठिकाणीच लाभ घ्यावा आणि हा कार्यक्रम व्यवस्थितपणे यशस्वी करावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आजपासून आपलं रोज दोन गाव ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आज सराईमध्ये कार्यक्रम होणार आहे, त्यानंतर भटजी आहे आणि उद्यापासून प्रत्येक सकाळी एक ग्रामपंचायत आणि दुपारी एक ग्रामपंचायत असं आपल्या द पहिल्या दहा दिवसामध्ये वीस ग्रामपंचायती होणार आहेत. आणि पुढच्या टप्प्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये परत हा दहा दिवस रथ आपल्याकडे येणार आहे आणि त्यावेळेला आपण द रोज दहा याप्रमाणे दहा दिवसामध्ये वीस ग्रामपंचायती अशा एकूण चाळीस ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम पूर्ण होणार आहे.